जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, प्रत्येकाच्या मनात आहे की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत. त्याच पद्धतीने माननीय जरांगे पाटील यांच्या मनात सुद्धा आहे की एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत. आता मित्रांनो, यामागे काय सत्यता आहे? खरंच जरांगे पाटील यांना वाटेल का की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हावेत? एकंदरीत जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना वाटते का की जरांगे पाटील जे सांगतात ते निर्णय खरा आहे? त्याचबरोबर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत. लाडक्या बहिणीचं जे म्हणणं आहे ते नेमकं कोणाच्या बाजूला आहे? एकनाथ शिंदे आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत की अजितदादा पवार आहेत? नेमकं कोणाच्या बाजूला आहे कल असणार आहे आणि नेमके एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री का असावेत, या संदर्भात आपण थोडक्यात विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोकपरिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता त्याचबरोबर आपल्या चॅनलची सभासद मिळण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला बेल बटनच्या माध्यमातून व्हिडिओच्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून नवीन अपडेट हे मिळतात. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहू शकतो की ज्या पद्धतीने लाडक्या बहिणीचा फायदा एकनाथ शिंदे यांना झालेला आहे, म्हणजेच सर्वाधिक जागा ज्या आहेत त्या भाजपच्या निवडून आलेल्या आहेत. 288 पैकी 232 जागा भाजपला बहुमत मिळालेलं आहे. यापैकी एकनाथ शिंदे असेल, अजितदादा पवार असेल आणि देवेंद्र फडणवीस असतील, यांचा कार्यकाळ जो पाहिलेला आहे, त्यांचं जे सरकार आहे त्यांचं काम पाहता एकनाथ शिंदे यांना पसंती सर्वसामान्यांच्या माध्यमातून दाखवण्यात आलेली आहे. जे मुख्यमंत्री आढावा घेण्यात आला होता ते कोणाच्या बाजूला कल आहे, तर आवडते मुख्यमंत्री म्हणून सध्याच्या परिस्थितीला फक्त एकनाथ शिंदेचंच नाव चर्चेत आहे. न्यूजच्या माध्यमातून असेल, सर्वसामान्यांच्या तोंडातून असेल किंवा व्हिडिओच्या माध्यमातून असेल, आपल्याला सर्वकडे न्यूजच्या माध्यमातून सुद्धा त्याच पद्धतीने दिसत आहे की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत. आता मित्रांनो, एकंदरीत जर आढावा घ्यायचा तर जरांगे पाटील यांचं जे यावेळेस आरक्षणचा मुद्दा होता, ज्यावेळेस ते उपोषण करत होते त्या पद्धतीने एकही वेळेस जरांगे पाटील यांच्या माध्यमातून एकही शब्द एकनाथ शिंदे यांच्या विरोधात गेलेला नव्हता. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जात होतं, देवेंद्र फडणवीस यांचं वारंवार नाव घेतलं जातं की देवेंद्र फडणवीस हे ज्या पद्धतीने सांगतात त्या पद्धतीने निर्णय घेत नाहीत, अशा प्रकारची भावना एकंदरीत मराठा समाजाची होती, माननीय जरांगे पाटील यांची होती. नेहमीच त्यांच्या विरोधात ते नेहमीच एकूण विरोधात बोलत होते. ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांनी कुणबी नोंदी शोधायचं काम हे जरांगे पाटील यांच्या सांगण्यावर किंवा मराठा समाजाच्या सांगण्यावरून ज्या पद्धतीने लावून धरलं होतं, त्याच पद्धतीने बऱ्याच काही कुणबी नोंदी सापडल्या आणि मुलाचं भवितव्य हे घडलं गेलेलं आहे. बरेच काही मुलं नोकरीवर सुद्धा लागलेले आहेत. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने मुंबई या ठिकाणी जरांगे पाटील गेले होते, त्या पद्धतीने माननीय एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की आम्ही सगळे सोयरीचा कायदा पारित करू अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. परंतु प्रत्येक वेळेस जरांगे पाटील यांच्या माध्यमातून नेहमीच सांगण्यात येत होतं की एकीकडे एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जरी सांगितलेलं असेल की आम्ही सगळे सोयरे कायदा पारित करू, परंतु ते होत नव्हतं. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस एखादा कायदा पारित करायचा असेल किंवा एखादी घोषणा करायची असेल तर त्यावेळेस ते आडवं येत होते. अशा प्रकारची भूमिका सुद्धा काही मीडियाच्या माध्यमातून माहिती मिळाली होती. आणि मित्रांनो, एकंदरीतच ज्या पद्धतीने मराठा आरक्षणच्या केसेस असतील ते मागं घेऊ अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं गृहमंत्री असताना, तरी ते सुद्धा त्यांच्या माध्यमातून जे पुरेसं काम आहे ते करण्यात आलं नव्हतं. त्या कारणाने माननीय जरांगे पाटील यांचा विश्वास फक्त एकनाथ शिंदेवरच होता. ज्या पद्धतीने जर कोणी आरक्षण देईल तर ते फक्त एकनाथ शिंदे देतील अशा प्रकारची भूमिका माननीय जरांगे पाटील यांची होती. आता मित्रांनो, जर लाडक्या बहिणीचा जर विचार करायचा तर लाडक्या बहिणीचा जर समर्थन जर असेल तर ते फक्त एकनाथ शिंदे यांनाच होतं. आता ज्या पद्धतीने लाडक्या बहिणीने बहुमत दिलं, ज्या पद्धतीने भाजप सरकारच्या मोठ्या प्रमाणात सीटा आल्या, त्या पद्धतीने सर्वांच्या सर्वसामान्याच्या मनातले जे मुख्यमंत्री आहेत ते फक्त एकनाथ शिंदे आहेत. एकनाथ शिंदेच हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत अशी सर्वसामान्याची भूमिका आहे. आता मित्रांनो, जर एकनाथ शिंदे जर मुख्यमंत्री नाही झाले तर परत फार अवघड जाणार आहे. जर देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांचा सोयाबीनचा भाव असेल, शेतकऱ्यांचा कापसाचा भाव असेल, हा मोठा गोंधळ होईल. आणि एकनाथ शिंदे जर मुख्यमंत्री नाही झाले तर कर्जमाफीसारखा सुद्धा निर्णय होऊ शकत नाही. एकंदरीत जर आपण मागचा देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकाळ पाहिला तर त्यावेळेस कर्जमाफीचा निर्णय हे भाजप सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला होता. परंतु नेहमीच एकनाथ शिंदे सॉरी देवेंद्र फडणवीस हे सांगायचे की कर्जमाफीच्या संदर्भात आमचा अभ्यास चालू आहे, अभ्यास झाल्यानंतर आम्ही सांगू शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात काय निर्णय घ्यायचा ते घेऊ, अशा प्रकारची त्यांची भूमिका होती. त्याच पद्धतीने जर परत एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जर झाले तर परत कर्जमाफीचा निर्णय हा घेतला जाऊ शकतो का नाही काही माहीत नाही. परंतु सर्वसामान्यांच्या आणि माननीय जरांगे पाटील यांच्या मनात सुद्धा आहे की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत. त्यांच्याकडे जर उपमुख्यमंत्री पद जर घ्यायचं असेल तर ते त्या पदासाठी आता सध्याच्या परिस्थितीत ते नाराज आहेत, कारण तर त्यांना मुख्यमंत्री पद नको आहे, गृहमंत्री पद द्या अशा प्रकारची मागणी आहे, तर काही मोठाला पद सुद्धा द्या अशा प्रकारची मागणी जी आहे ती एकनाथ शिंदे यांची आहे. आता मित्रांनो, खरंच एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत, अजितदादा मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत? नेमकं आपल्याला काय वाटतंय? 5 तारखेला तर ते ठरवतीलच, त्यांच्या पक्ष प्रमुखाच्या माध्यमातून सांगतील, परंतु नक्कीच आपला तरी कुठेतरी पुढाकार असणं महत्त्वाचं असणार आहे. ज्या पद्धतीने आपण निवडून दिलेले त्या पद्धतीने आपल्या मतदानाचा जे अधिकार आहे तो आपण कुठेतरी बजावला पाहिजे आणि आपला हक्काचा माणूस जो आहे तो मुख्यमंत्री पदासाठी निवडला गेला पाहिजे. अशा प्रकारची माहिती किंवा न्यूजच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून त्यापर्यंत पोहोचली पाहिजेत, अमित शहापर्यंत पोहोचली पाहिजेत, त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि कुठेतरी निर्णय हा बदलला गेला पाहिजेत असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.